आपला तर निघायचं आहे. 1 वाजता काम इथून आहे, 12 वाजता इथून आहे. काय करू आम्ही? 5,000 रुपये मेहनतचे आहे, पण आम्ही काय करू शकतो? आमच्या पैसे टाईम नाही ना. भले आम्हाला काम चालते ना आमचं.
हा.
ओ भाई, पाय पाय काय कोणाचं पाहायचं आहे त्याला
करा, एक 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 वहिनी चेक करून घ्या तुमच्या हातानच करा.
तुम्ही चेक करून घ्या आणि तुम्ही चालले जा बाहेर.
जाऊ दे ना, तुमच्या हातानं चेक करून घ्या, शंभर निघून जाते.
दुसरं काही
कर ना, घे ना, कर ना चेक तुम्ही.
दाखवा पटापटा. दुसऱ्या गाडीत चालले तर जाऊ द्या, दुसऱ्या गाड्या लागते.
या भाऊ, लय वेळ लागते इथं.
अरे तुम्ही चेक करा, तुम्ही बाई भेटून राहिले, एक एक जण उतरा, एक एक जण तुम्ही चेक
आम्ही काय करू आता?
हा या भाऊ, चेक चेक कर, तुम्ही करा.
करा, तुमच्या लक्षात येऊन जाते काय.
काय बाबा, तू कुठं चालला? तुझी तिकीट व्हायची वाटते.
मी वाशी मध्ये बसून पाहतो.
ज्याच्या तिकीट व्हायचे आहे ना ते चालले जा वाशिम मध्ये. मी ज्याच्या झाल्या आहे तेही चालले जा. हे चेक करायचं, इन्स्पेक्शन काढून द्या तुम्ही, तुम्ही चालले जा. चेक करून घ्या कोण कोण राहिलं तर.
लेडीजले तुम्ही करा ना चेक, लेडीजले.
आमचा टाइम चालला जाते ना विना.
हे पाहता काका, चेक करून घ्या.
12:30 वाजले.
नाही ना हो, हे थोडेसे हे करणार, थोडेसे
मोबाईल हरवला काय?
कॉपरेट करणार.
हा, मोबाईल.
आम्ही
अरे भाऊ, चेक केला ना दिसायचं राहिलं काय ते? चेक केलं ना दिसायचं राहिलं काय?
नाही तर काढली असेल ना तुम्ही. ते मेन चिठ्ठी आहे, नाही तर ST जाण तर चिठ्ठी नाही भेटत.
काय गेला पैसे?
दुसऱ्या गाडी में चले जाओ तुम. या वाशिम लागला असेल तर बसून देतो भाऊ मी. बोराळेवाले थांबून जा. शिराळा, पुसदा, अमरावतीवाले त्या गाडीत चालले जा वाशिम मध्ये. मी तुम्हाला देऊन देतो.
झालं का आमचं काम?
चेक झालं काय तिकडे? ते बाई, ते पोरगी तपासन तुम्हाला. हा, पेपरवाले तुम्ही चालले जरा, तुम्ही नका थांबू पेपर. हा, चेक करायचं आहे, चेक करून घ्या बाई. ह्या पोरगा चालला पेपरले.
याची कटकट पाहत.
मी काय चेक करू? मला काय केलं? मी काय चेक करू?
चलो.
लोक उतरून चालले.